गुड मॉर्निंग. झोप झाली बा?
पाणी पिऊन येते मी.
नमस्कार सर्वांना. स्वागत आहे सर्वांचे सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. मी आलो ताई दाजी नमस्कार. आणि दादा स्वागत आहे तुमचे सविता डवले फॅमिली लाईव्हवरती.
आम्हाला पोरीच्या लग्नाला पैसे लागले, पोराच्या.
हा मग तेच सांगणार ती तिकडे बकरी आहे बघा. हर्र तिला बोलवा इकडं. तुम्ही बोलता तर एका आवाजात येते. बकरीने चांगली ओळख करून घेतली दाजी सोबत.
आम्ही गप्पा आणतो म्हणा, मग आता आम्हाला घरी पण देत नाही, बकरी वळायला इथं म्हणा.
आवाज येत नाही इकडं, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आवाज येत नसेल.
बकरी कुठे आहे ताई? आवाज येत नाही. आज बकरी बरोबर लाईव्ह या. बकरी बकरीकडे बोलव परत बकरीला.
ये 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 ये.
बकरी आमची बरोबर ओळख करते पाहुण्या बरोबर. ओळख पाळखची गरज नाही तिला. तिकडे पित नाही पाणी आहे. यायला आयतं पाणी सवय लागली वाटत.
याला वरून चांगले पण खाली दार
हम्म.
पाणी बंद असलं ते घाण वास येतो. त्याला कोण उचलतं धुवून जाऊन कोण काय.
तेच ना. हा ते
ड्रम कधी हप्ताभर धुतलं नव्हतं, हे बी पाणी प्यायला धुतलं.
बरोबर आहे, वास मारते थोडं मी पाहिलं पिऊन.
पोरं म्हणले असते आणले पाणी बघून दार किती काय.
हा ना, पाणी नाही पित ढोरं लय बेकार आहे बाबा हे. यायला माणसासारखं रोज धुवून धावून पाणी पाहिजे भांड्यामध्ये.
घरी सवय लागली जरा घरी तुम्हाला.
सारं गावाच पाणी पिऊन नेऊ राहिलं ढोरं आपल्या शेतातून आणि त्याला इकडं पाणी पाहिजे ड्रमातलं आयतं. राजू दादा हाय लाईव्ह. बकरी फक्त महिना कोणता विचारले तर सांगेल मी. मे हा बरोबर. सर्वांना मनापासून नमस्कार बोलतात राजू दादा नमस्कार. ताई आज आवाज बदललाय तुमचा. हो, गावाकडचे पदार्थ खाऊन खाऊन माझा आवाज बदललाय. नंदेच्या घरी तूप खाल्लं जास्त, इकडे पण तूप. त्याच्यामुळे आवाज बदल. हा, काळजी घ्या. ओके ओके राजूदादा नमस्कार बोलतात. आणि दादा, राजूदादा बाय बाय. ओके चालेल. चालेल, स्वागत आहे तुमचं सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल लाईक कमेंट शेअर करा. आज काय व्हिडिओ टाकले नाही आम्ही म्हणजे जास्त, तरी पण बघा सर्वांनी. लाईक केल्याबद्दल मनापासून धन्यवाद सर्वांचं. वेळात वेळ काढून लाईव्हला आल्याबद्दल. बकरीला विचारा ताई एकदा महिना कोणता चालू आहे. ती बकरी बोलणारच नाही मला वाटतं.
हिरवा निसर्ग हा ए नका हो, तोडू नका कच्चे लय मोठे घरी कालचे लय पडलेले वाऱ्याने. नाही, एक बी शाक नाही सापडणार तुम्हाला. कालचे एवढे आंबे पडले त्यात एक पण नाही दिसली. हा बघा आमचा आंबा, मँगो. नाही म्हणलं तर जबरदस्तीच नाही रिकामी. ती शाक पिकली बरोबर पडतो खाली. अरे, कोणता महिना चालू आहे सांग बाई.
सांग कोणता महिना चालू आहे? सांग, सांग कोणता महिना चालू आहे?
सांग.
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 सांग कोणता महिना चालू आहे?
नाही सांगत ती, काही बोलत नाही बकरी आमची.
ती घरी गेल्यावर बोलायला आता पिल्ल्याकडे.
गुरुंग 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 खाते ती. कान ओढा मग सांगितलंय. बापरे, नको बाबा, त्या बकरीचं कान बिन ओढला. आमच्या अक्काचा लय जीव आहे त्या बकरीमध्ये. माझंच कान ओढायची. आमच्यापेक्षा जास्त जीव त्या बकरीत आहे. पाणी तर संपलं. रात्रीची लाईट आहे आता ना. यायचं माझ्या अंगावर नीटच. टाकू का मी? मंजुळा आहे आमच्या बकरीचं नाव, मंजुळा.
चालू आहे का मग?
हो, या गावाला या, नक्की या. आमच्या गावाला पण या.
गावाला काही टेन्शन नाही, पाहुणे 8 दिवस बी राहिले तरी. बरोबर ना अण्णा? हा, पण असं काम करावं लागतं इकडे येऊन. हो का? रवणा पराड्याला येणार आहे का?
दर्ग्याला चकला ते बाबा.
हम्म. संदीप सोनटक्के, नमस्कार ताई. नमस्कार संदीप दादा, स्वागत आहे तुमचे सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. अनिल दादा नमस्कार बोलतात संदीप सोनटक्के. सोनटक्के आमचे सर होते एक सोनटक्के नावाचे होते, म्हणजे आहे अजून पण. नमस्कार बोलतात तुम्हाला संदीप दादा. पहिल्या वेळेस आले आपल्या लाईव्हला, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी फक्त बकरी सांभाळेल ताई. हो हो, चालेल चालेल. <laughs> अनिल दादा बकरी तर गरीब आहे अनिल दादा, आहे तुमच्या सांभाळण्यासारखी आहे.
कोण बोलतोय आणि दादा?
यांना पण आवडते खूप बकरी.
चला आटपला.
रोज बकरी बरोबर लाईव्ह घेईल.
बकरी बांध काय हातात घेऊन जायचं.
हो, चालेल चालेल. ए, हातात काय तुम्ही पकडणार आहे का? <laughs>
हो, ती गाडी
गाडी कोण घेऊन?
हा, मी बकरी नाही नेणार, अक्कल पाठवून द्या.
आणि इकडे मी
तुम्ही कशी घेणार
येते बरोबर आम्ही.
ना?
येते ती, माग माग येईल ती.
नाही, माग ती माग वाट्यात धसती बरडावर.
हा ना, यायला अख्ख्या बर्डावर फिरवण ती.
तिला इकडे आणा, आम्ही धरतो बरोबर बरोबर.
तिथं एका मिनिटात येईल त्या ये.
Sandeep Sontakke,
हर्र.
काही काय
like done, thank you Sandeep दादा, नमस्कार.
ये ये ये.
येळा कुठं येळा कुठं ठेवायले?
संदीप सोनटक्के, मी नाही आहे सर ताई. नाही नाही, आमचे सर होते संदीप दादा. ताई, गाव कोणते आहे? आमचे गाव आहे जालना जिल्ह्यामध्ये खेडेगाव आहे.
येळा कुठं ठेवला येळा?
यायला विचारा.
ये इथं आहे ना.
बघा किती भारी ठेवला. कुठे?
हो, त्याला मक्का कापायची होती ना.
मक्का कापायची यांना?
नाही ना.
मग आज पाहिजे बकरीला खा.
थोडी तू शांत बस.
मक्का नाही घेणार आज?
हा.
मग चारा.
तिकडे तरली बघ का दिवसभर काय.
हा ना.
कोणाने मारलं? शांत बस, रांगडा नका करू. मग काय करा संध्याकाळी? काय पाणीपुरी आली.
गाव कोणचं आहे? आमचं खेडेगाव आहे जालना जिल्ह्यामध्ये.
नमस्कार विठ्ठल दाजी. विठ्ठल दाजी तिकडे घ्या. बोलले ते नमस्कार आधीच. आणि दादा बघितलं का गाव? संदीप दादा, माझे दादा, दादा संदीप दादा नमस्कार दाजी. ए नमस्कार बोलाव
नमस्कार नमस्कार सर्वांना.
सर्वांना. अण्णा तुम्ही रामराम बोला सगळ्याला.
राम राम.
हे आपले पप्पा श्री आहे. यांना 24 तास कामच असते. यांचे पोरं बाहेर गेलेले पराक्रम करायला शिक्षणासाठी. हे मुलं, यांची मुलं शिक्षणासाठी बाहेर आहे आणि हे बिचारे दिवसभर काम करायला लागते यांना.
थांबा.
संदीप दादा, दाजी नमस्कार.
आता काय करणार उभ्या राहा.
नमस्कार सर्वांना. काय चालू आहे शेतात ताई? आता उन्हाळा आहे, काय चालू नाही.
पहिला उभ्या थांबते पण पोर उभ्या केलं धकलं की पोर पडतील खाला. उभ्या राहा पलीकडच्या साईडला.
कपाशी काढणं चालू आहे फक्त.
आडा लागायचा आहे. उभ्या राहा.
ते कपाशीच्या पळाट्या.
काय उभ्या राहा. पलीकडे फुटलेलं धरून तिकडे उभ्या राहा फुटलेलं.
पप्पाच्या
पाच लढावणी गाडीतल्या गाडी.
पप्पाच्या अंगावर आले तू गाडी म्हणून काहीच करताय ना. लय डेंजर आहे बैल ते. अण्णा यायला चालू ना गाडी, नंतर येते गाडी घ्यायला.
माग घ्या, ते खाणार नाही.
<laughs>
माग घ्या म्हणते.
भित्री बागूबाई.
बस.
नमस्कार अण्णा. संदीप सोनटक्के दादा बरं ताई. Okay okay. Savita ताई नमस्कार. सविता ताई.
हा.
आम्ही पण पप्पा अण्णा बोलतो ताई.
हे ते आलं.
चालेल काय नाही. बकरी तुम्ही मोटरसायकलवर नेणार आहे? अण्णा मी बकरी नेणार आहे.
नको पैसे नको गाडी.
सगळं घेतलं का? मोबाईल बिबाईल घेतले?
मोबाईल कुठे मला नाही माहिती.
खाली पाहिजे.
अरे बाप रे बाप, पागल सगळ्या.
मंजुळा नाव आहे संदीप दादा, मस्त. हो, मंजुळा नाव आहे. मदर इंडिया ताई, हाय ताई. हाय प्रीती ताई, स्वागत आहे तुमचे. मी पकडते ना, द्या ना.
येते येते ती चालते.
पकडते ना मी.
मागं पकडा ना, ढिल्लं होईल ना ते.
नाही नाही, ते पुढं पळणार आहे गावडीची पुढे गेली.
मी पकडते का ताकद. नमस्कार प्रीतीताई, स्वागत आहे तुमचे सविता डवले फॅमिली लाईव्ह वरती.
अगं नीट बसा ना बिचारे हो.
SK दादा नमस्कार, शुभ संध्याकाळ, शुभ सायंकाळ.
पण भाऊ पूर्ण कुठे?
आपल्याकडे मशीन.
मंजुळाताई नमस्कार बोलतात अनिल दादा. समाधान दादा नमस्कार. SK दादा, अनिल दादा नमस्कार. एकमेकांना नमस्कार. रामकृष्ण हरी देवदास दादा, स्वागत आहे तुमचे. SK दादा आज थेट शेतातून. हो, आज शेतातून.
काढ गं.
बकरीले पण.
केळं पुरा होतो.
हो, द्या झालं.
ताई बोल, बोलला का संदीप दादा? हो, मग बकरीचा पण आदर करतात अनिल दादा. आमच्याकडे द्या बकरी ताई, आणतो चारून. <laughs> बकरी चरली ऑलरेडी दिवसभर, ती मोकळीच असते, चरत राहते. मी पकडते ना अण्णा तिला.
पप्पा कुठं
नागरणी चालू आहे. हो, यांना पण नागरायचंय, पण आमच्यामुळं ते कॅन्सल झालं. कामच होत नाही आमच्यामुळे काही. वावर रिकामच नाही केला अजून नागरायला, अजून एक वावर रिकाम करायचंय. देवीदास दादा नमस्कार. ताई काम केलं आज शेतात? नाही नाही, काम काहीच नाही चालू, ऊन आहे, काही नाही काम बाबा, नुसतं यायचं, जेवायचं, आराम.
काय?
हो का संदीप दादा? खूप बाबा शेतकऱ्याचं खूप जीव राहतो जनावरावरती.
बाजूला.
हो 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 हो. जीविका हाय बोल. इकडे इकडे इकडे.
चला लवकर.
पप्पाच्या अजून सबस्क्रायबर झाले नाही का?
ए.
मम्मी, पप्पा
जाईन जा.
मी पण आहे. हो का संदीप दादा, तुमच्याकडे पण आहे का? हो, खूप जीव लावावा लागतो यांना बाबा. आपण उपाशी राहून आधी त्यांचे भरले पाहिजे जनावरांचे.
पोरी पाहिजे झाली.
वाट चालू होती तिची वाट.
काय गड्या. सावकाश जावा ताई घरी. ओके ओके देवी दादा. सर्वांचं मनापासून धन्यवाद, तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल वेळात वेळ काढून. चला, बाय सर्वांना. मंजुळा ताई बाय, मी बाहेर आहे. ओके ओके, बाय सर्वांना. धन्यवाद सर्वांचं मनापासून. हो एस के दादा.